नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काही दिवसापासून पुन्हा एकदा जोर धरलेला आहे आदित्य ठाकरे आणि दिशा सलियन प्रकरण हे पुन्हा उठवलेलं आहे म्हणता येतं किंवा काय, परंतु दिशा सालियनच्या वडिलांनी मात्र याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांच्या अटकेची मागणी ही जोर धरू लागलेली आहे. काय होणार आहे त्यांच्या बाबतीमध्ये, त्यांचे कुंडलीचा आपण अभ्यास बघाय करायचा आहे आणि बघायचं आहे सध्याचं ग्रहमान काय आहे. वळूया आपल्या विषयाकडे. आदित्य ठाकरे यांची जन्म राशी कुंडली आणि सध्याचं ग्रहमान. त्यांचा जन्म झाला तेरा जून एकोणीसशे नव्वद साली त्यांचा जन्म झाला. दिवसभर मकर रास होती, त्यामुळे या ठिकाणी मी कुंडलीमध्ये मकर रास लिहिलेली आहे. या ठिकाणी चंद्र हा मकर राशीमध्ये आहे, आपण बघू शकतो. शनी वक्री आहे मकर राशीमध्ये आणि एक अंशावरती आहे आणि त्याच्याबरोबरच राहू हा सुद्धा सोळा अंशावरती आहे. ज्या वेळेला कुंडलीमध्ये शनी, राहू आणि चंद्र एकत्र असतात त्यावेळेला म्हणजे हा एक कुंडलीतला कुयोग समजला जातो. चंद्र राहू एकत्र असणं सुद्धा योग्य नाही आणि चंद्र शनी असणे एकत्र याला विष योग असं म्हटलं जातं. म्हणजे चंद्र दर अडीच वर्षानंतर अडीच दिवसांनी राशी बदलतो, तसाच शनी हा अडीच वर्षानंतर राशी बदलतो आणि दोघांचे स्वभाव हे अत्यंत वेगवेगळे आहेत, म्हणजे चंद्र आणि शनीचे. आणि त्याच्याबरोबर हा असा राहू आलेला आहे आणि वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा बाधा आणणाराच असा हा ग्रहयोग या ठिकाणी आहे. त्याबरोबर आपण जर बघायला गेलं तर राहू आणि केतूच्या पूर्ण सगळ्या एका बाजूलाच कुंडलीमध्ये हे असे ग्रह आहेत, म्हणजे फक्त एखादा प्लुटो हा ग्रह सोडला तर प्लुटो कसा विचारात घेतला जात नाही ज्योतिषशास्त्रामध्ये, म्हणून बाकीचे सगळे ग्रह राहू केतूच्या एका भागामध्ये आलेले आहेत. याचा अर्थ आपल्याला माहिती आहे राहू आणि केतू यांना सर्पाचं तोंड आणि सर्पाची शेपूट समजलं जातं. राहूला सर्पाचं तोंड समजलं जातं आणि केतूला सर्पाचं शेपूट समजलं जातं. त्याच्यामध्ये हे सगळे ग्रह अडकलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प योग आहे. कालसर्प योग जसं अनएक्सपेक्टेड काही गोष्टी तुम्हाला देतो, म्हणजे ह्यांना मंत्रिपद सुद्धा त्यावेळेला दोन हजार एकोणीसला मिळालं होतं, तसंच अनएक्सपेक्टेड मिळालेल्या गोष्टी सुद्धा अनएक्सपेक्टेड काढून घेतल्या जातात या योगामध्ये. त्यानंतर मीन राशीमध्ये मंगळ आहे.
मेष राशीमध्ये शुक्र आहे. बघायला गेलं तर मीन राशीतला मंगळ हा कुंडलीमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी देत नाही, म्हणजे मीन राशीतला मंगळ हा अविचारीपणे दाखवतो. गोंधळामध्ये काही वक्तव्य केलेले योग या कुंडलीमध्ये येतात. मेष राशीमध्ये शुक्र आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की मेष राशीमध्ये शुक्र आहे. शुक्र हा चित्रपटसृष्टीच्या संबंधीमध्ये कारक असलेला ग्रह आहे आणि तो मंगळाच्या राशीमध्ये आहे आणि मंगळ ग्रह हा मीन राशीमध्ये आहे. आपण असं म्हणू शकतो की तो मंगळ ग्रह सुद्धा बिघडलेला आहे आणि मंगळाच्या राशी बिघडलेल्या ग्रहाच्या राशीमध्ये असा हा शुक्र असल्यामुळे हे चित्रपटसृष्टी आणि यातील ह्याच्यामध्ये अडकून राहावं लागतं आणि ह्यातून बदनामीचे सुद्धा योग या कुंडलीमध्ये येत आहेत. वृषभ राशीमध्ये रवी आणि वृषभ राशीमध्येच बुध आहे. वृषभ राशीतला रवी हा चांगला आहे आणि त्याच्यामुळेच की काय चांगल्या घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला. ठाकरे घराण्याच्या कुटुंबामध्ये चांगले आजोबा त्यांना प्राप्त झाले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आणि त्याच्याबरोबरच बुध आहे, म्हणजे ज्या घराण्यामध्ये वाणीचा संबंध चांगला आहे आणि अशा या घराण्यामध्ये त्यांचा चांगला जन्म झाला. म्हणजे वृषभ राशीमध्ये रवी आणि बुध हे दोन ग्रह चांगले आहेत. मिथुन राशीमध्ये बुध आहे, गुरु आहे, सॉरी मिथुन राशीत या ठिकाणी आपण गुरु बघू शकतो, परंतु मिथुन राशीतला गुरु हा कुंडलीमध्ये तितकासा चांगला समजला जात नाही, कारण मिथुन राशी ही चंचल अशी रास आहे आणि त्याच्यासाठी गुरु हा ग्रह चांगला समजला जात नाही. केतू कर्क राशीमध्ये आहे आणि राहू आणि केतू या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे कालसर्प योग दाखवतात. सध्याचं ग्रहमान आपण जर बघायला गेलं तर मंगळ हा म्हणजे ज्याच्या कुंडलीमध्ये मंगळ हा बिघडलेला आहे तो सध्या मिथुन राशीमध्ये आहे. मिथुन राशी म्हणजे म्हणजे या गुरुवरून जात आहे आणि पुन्हा तो कर्क राशीमध्ये या ठिकाणी येणार आहे, म्हणजे तो केतू यामध्ये केतूवरून जाणार आहे आणि हे मात्र अत्यंत अनिष्ट ग्रहमान त्यांच्या कुंडलीमध्ये दाखवत आहे. शिवाय सध्या जो वृषभ राशीतला गुरु हा सुद्धा मिथुन राशीमध्येच येणार आहे. म्हणजे एखादा ग्रह जर बिघडला असेल आणि जर गोचरीने तोच ग्रह जर त्या ठिकाणी येत असेल तर त्या व्यक्तीला त्रास हा नक्कीच संभवतो. आणि या कुंडलीमधून आपल्याला असं कळतं की मानसिक त्रास हा काही त्यांची पाठ सोडणार नाही आहे. ज्योतिषशास्त्र लोकांच्यासाठी एक अभ्यास करण्यासारखी अशी गोष्ट आहे की मकर रास त्यांची आहे आणि आत्ताच आपण जर बघायला गेलो तर शनी हा मेष मीन राशीमध्ये जाणार आहे, म्हणजे ह्यांची साडेसाती संपत आहे. परंतु या ठिकाणी माझ्या दृष्टिकोनातून शनीची साथ सोडून म्हणजे मकर राशीचा राशीस्वामी जो शनी आहे त्याची साथ मात्र हा शनी सोडणार आहे आणि तीच साथ सोडल्यामुळे हा त्रास येणारा भविष्यामध्ये दोन ते तीन महिने मात्र हे फार अत्यंत सांभाळून यांना राहावं लागणार आहे किंवा मानसिक त्रास हा होणार आहे, त्याबद्दल मात्र त्यांनी सांभाळून राहावं लागणार आहे. म्हणजे येणारे दोन ते तीन महिने यांच्यासाठी त्रासदायक ठरणार आहेत. आतापर्यंत शनीने पाच वर्ष त्यांना सांभाळून घेतलेलं होतं, कारण राशी स्वामी शनी आहे आणि त्यांच्या मकर राशीमध्येच शनी आहे. परंतु आता मात्र तो शनी मीन राशीमध्ये जात आहे, म्हणजे मीन राशीचं आणि शनीचं सुद्धा एकमेकाशी जमत नाही. त्यामुळे येणारे दोन महिने तरी सध्याचे हे जास्त त्रासदायक असणार आहे आणि त्याच्यानंतरची अडीच वर्ष सुद्धा सांभाळूनच राहावं लागणार आहे. म्हणजे टांगती तलवार ही काही ह्यांच्यापासून सुटणार नाहीये असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगायला हरकत नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला नंबर आहे. जन्म जन्मतारीख फक्त तुम्ही आमच्यापर्यंत पोचवायची आहे, आम्ही नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती मार्गदर्शन करू. नमस्कार.